Hi friends, welcome back to my channel. तर तुमच्यासोबत याच्या आधी मी किचन क्लिनिंगचं व्हिडिओ शेअर केलं, त्याच दिवशीची ना ही संध्याकाळ होती. हे ऑफिसला गेले होते, आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं मी. तर यांना यायला थोडा वे वेळ होता आणि रुजुल ना झोपलेला होता. तर म्हटलं तेवढ्या वेळाचं काहीतरी यूज केलं पाहिजे. त्याच्यामुळे मग हा फ्रीज माझा क्लीन करायचा राहून गेला होता मगाशी. त्याच्यामुळे इथे आता मी आधी फ्रीज क्लीन करून घेत आहे. तर फ्रीजच्या ज्या मॅट असतात ना ते टाकल्यामुळे फ्रीज का एवढं घाण होत नाही. पण मला ना एक दोन कॉक्रोच इथे पण दिसले होते. कधी होऊ शकते डोर वगैरे उघडताना ते आत गेले असेल. तर त्याच्यामुळे मग मला ते माझ्या डोक्या डोक्यातच फिरत होतं की कॉक्रोच कॉक्रोच असं. तर त्याच्यामुळे मग मी इथे ना एक एक शेल्फमधलं पूर्ण सामान बाहेर काढून ठेवलं आणि ती मॅट स्वच्छ एका कपड्याने पुसून घेतली. बाकी तर काही म्हणजे जास्ती खराब झालेलंच नव्हतं. तर ते असं पुसून घेतलं छान सुक्या कपड्याने. आणि फ्रीजचा ना थोडं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तर एकतर बर्फ बनत आहे, नाहीतर मग ना असं पाणी सुटल्यासारखं होत आहे सगळ्या सामानांवर वगैरे. तर माहिती नाही फ्रीजला काय प्रॉब्लेम झालेला आहे, बघावं लागेल त्याचंही. तर इथे मी तेच बघत होते की बर्फ तर नाही बनला आहे, पण बर्फ नव्हता आज बनलेलं. पण जसं भाज्यांवर वगैरे ना असं पाणी पाणी दिसतं आहे, जसं कधी नाही का लाईट वगैरे गेली तर पूर्ण पाणी सुटतं त्या टाईपचं दिसतं आहे. आता माहिती नाही काय प्रॉब्लेम आहे. आणि मग त्याच्यानंतर आता डोरची पूर्ण सामान काढून घेते. तर हे जे शीट आहेत ना, ह्या चार आल्या होत्या माझ्या, जेव्हा मी मागवल्या होत्या. तर मला तीनच तिकडे शेल्फ आहेत, तर तिकडे तीनच कामात आले. मग एक उरली होती तर तिला ना मी कट करून असं डोरच्या ह्याच्यात पण ठेवून घेतला आहे, म्हणजे तिथे पण काही खराब होत नाही त्याच्यामुळे. तर मग कसं ना सामान काढलं की पटकन लगेच हाताने पुसून घेतलं ती मॅट की पटकन होऊन जाते हे सगळं क्लीन करणं. आणि इतकं सामान झालं आहे फ्रीजमध्ये की काय सांगायचंच नाही. आणि सगळं सामान गरजेचंच आहे जे फ्रीजमध्ये ठेवते मी. आणि कसं आपण हे बॉक्समध्ये वगैरे ठेवतो ना, त्याच्याने थोडी जागा पण जास्ती जाते असं वाटतं मला, आणि फ्रीज छोटं वाटायला लागते. तसंही कसं ते जे डबल डोरचं फ्रीज येते ना, तेच मला तरी वाटतं की बरं असते. म्हणजे बरंच सामान आपल्याला काय काय स्टोअर करता येते, जसं कधी एक्स्ट्राचं काही असलं ते वगैरे नाही का. जसं आता पावसाळ्यामुळे काय काही वस्तू बाहेर ठेवल्या की खराब होतात, त्याच्यामुळे असो. तर इथे आता मी ना कोणतंच क्लीनर हे ते काही यूज केलेलं नव्हतं फ्रीजसाठी, कारण फ्रीज असा काही घाणच नव्हता, फक्त ते कॉक्रोचमुळे मला क्लीन करावं लागलं. आणि जेव्हा सगळ्या भाज्या वगैरे संपतात तेव्हा मी एक हात मारूनच घेते पूर्ण सगळं याच्यावरून, तर ते काही जास्ती घाण होतच नाही. तर इथे सामान काढलं, ते पण पुसून घेतलं डोरमधलं, आणि वापस आता ते सगळं ठेवून पण देत आहे. तर मी म्हटलं आता तेवढा वेळ आहेच, तर अर्ध्या तासात हे माझं काम सगळं होऊन जाईल. आणि इथे काय काय वस्तू टाकायच्या पण होत्या, तर ते कसं आपण एखाद्या वेळेस ठेवून देतो तर ते राहूनच जाते आठवण नसली की. आणि माझ्यासोबत आता तर बऱ्याचदा असं होते, कारण काय होते, एकदा जे काम केलं ना त्याला डबल करायची मग आठवणच येत नाही, तर मग ते तसंच राहून जाते. बघू शकता तुम्ही माझा फ्रीज किती गच्च गच्च भरला आहे एकदम. कारण जे वर्षभर काही असं असते ना ठेवण्यावालं सामान, ते सगळं मी फ्रीजमध्ये ठेवते किंवा एक्स्ट्राचे ड्रायफ्रूट्स झाले ते पण फ्रीजमध्ये ठेवते. आणि रवा वगैरे, कारण ना रव्यात लवकर हे होऊन जातात काय पण किडे वगैरे, त्याच्यामुळे रवा वगैरे आणि काही कडधान्य जे पण आहेत एक्स्ट्राचे ते सगळे मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यांना काही फरक पडत नाही, छानचे छानच असतात ते, त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता असंच क्लीन करत होती तर ते काय होत नव्हतं, इथे थोडाफार कचरा कचरा झालेला होता. आणि हे जे एगचे ट्रे आहे ते काही कामात येत नाही, तर मग आता त्याच्यावर शीट ठेवल्यामुळे तिथे सामान पण आपल्याला ठेवता येते. जे एक्स्ट्राचा मसाला वगैरे असते ना बाहेर ठेवलं तरी ते काही खराब होत नाही, पण मग मी फुटलेले वगैरे असते तर इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा आणि किडे वगैरे जाण्यापेक्षा मग फ्रीजमध्ये ठेवून देते. सेफ पण असतात ते तिथे फ्रीजमध्ये आणि मग ते काय थोड्या दिवसांनी लागतंच आपल्याला, तर त्याचा काही प्रश्नच नाही. मग त्याच्यानंतर ना इथे सगळं फ्रीज वगैरे क्लीन करून झालं. मग आता इथे खूप कचरा कचरा झाला होता सगळा खाली, तर म्हटलं ते आधी सगळ्यात आधी मी पूर्ण झाडून जमा करून घेते, कारण मग ना त्याच्यावरूनच आपण चालतो तर ते इकडून तिकडे आणि तिकडून तिकडे सगळं होते, या रूमचं त्या रूममध्ये. आणि बाकीकडे तर सगळी साफसफाई मी केलीच होती मगाशी, फक्त इथे आता फ्रीजचा थोडाफार जो कचरा झाला होता तोच इथे मला क्लीन करून घ्यायचं होतं, तर तेच इथे मी सगळं आता मस्त झाडून घेतलं. आणि मग ना पावसाने तर काय सांगूच नका, बाहेर जायचं ना पाऊस पण मध्ये मध्ये. आणि बाहेर जायचं म्हणजे भाज्या संपल्या होत्या सगळ्या, ते आणायच्या होत्या आणि थोडंफार ना सामान पण आणायचं होतं जे लागणार होतं आता काही काही. बाकी असं काही खूप काय आणायची हे नव्हती, पण जाणंही गरजेचंच होतं, ते पण टाळू नव्हती शकत मी. आज कितीही थकली असती तरी मला जाणं गरजेचंच होतं. मग इथे तुम्हाला मी फायनल लुक दाखवत होते फ्रीजचा, की क्लीन केल्यावर कसं दिसत आहे. तर बघू शकता पूर्ण क्लीन करून झालं आहे. आणि हे डोर काय इकडे थांबतच नव्हतं, तीनदा बंद तीनदा चालू होत होतं, तर त्या त्यालाही मला तीनदा उघडावं लागत होतं, बघू शकता. तर असं सगळं फ्रीज आहे छोटंसं आणि एका फॅमिलीसाठी ठीक आहे, पण हे आपण काय काय ठेवतो त्याच्यामुळे मग ते छोटं वाटायला लागते. त्याच्यानंतर मग इथे आता रात्र झाली आहे, आम्ही बाहेर जाऊन पण आलो आणि तुमच्यासोबत बाहेर गेलो त्याचा ना शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, ते नक्की बघा.
त्याच्यानंतर इथे ना आता सामान घेऊन आले होते. घेताना ते इतकी मजा येते, पण आल्यावर मग हे ठेवा. आणि आजचा दिवस तेवढा हेक्टिक होता, सकाळपासून असं वाटत होतं मला मी कामच काम करत आहे. आणि ते रुजूलचं तीनदा येऊन जाणं पानं चालूच होतं. तर इथे आता मी सगळं इथे वट्ट्यावर काढून ठेवून देते, कारण खाली ठेवली तर काही खरं नाही, मग एक सामान तिकडे एक सामान इकडे असं होते. आणि इथे ना कॅमेरा बंद झाला होता वाटतं माझा. तर मी भाज्या वगैरे तर फ्रीजमध्ये लावून दिल्या आहे. टम टमाटर हे ते घेऊन आली होती तर. आणि ह्या भुई म्हणजे ह्या शेंगा दिसल्या मला, तर त्या पण घेऊन आली होती मी. त्या उकडून नाही का मीठ टाकून खूप छान वाटतात खायला. तर दिसल्या तर मग घेऊन आली. आता उ उद्याला त्याला उकडेन. आणि इथे हा जो भाजीवाला आहे ना त्याच्याकडून आम्ही नेहमीच भाजी आणतो. तर तो रुजूलसोबत असलं की त्याला एक केळ तिथून फ्री असते, तो त्याला एक केळ देतेच, चाहे रुजूल खाओ अथवा नको खाओ. त्याला सवयच झाली आहे त्या भाजीवाल्याला. तर त्याने रुजूलसाठी केळ दिला होता. आणि आता मला कोथिंबीर तोडायचं आहे. त्याआधी म्हटलं हे जे कांदे आणि आलू आहेत ते त्या तिथे ठेवून देते. तर कांदा आलूचं स्टँड ना इथे खाली ठेवलं आहे मी बेसिनच्या, असं एक स्टँड आहे त्याच्यामध्ये. तर इकडे हे बरे पडतात, कारण आलू वगैरे मी फ्रीजमध्ये नाही ठेवत, बाहेरच ठेवते. आणि आता कोथिंबीरची गड्डी आणली आहे तर ती तोडून ठेवणं गरजेचं आहे. आणि कोथिंबीर इतकं छान होतं तुम्हाला का सांगू. आधी मला वाटलं पाऊस पडत आता कसं मिळते आणि का मिळते, पण एकही खराब होतं नाही. इतकं सुंदर कोथिंबीर होतं आणि सेंट पण छान होती. तर ते सगळं आता एका ह्याच्यात ठेवून देते. त्याच्यानंतर मग आता नंबर आहे किराण्याचं. तर हे बघा इथे एवढं सगळं सामान घेऊन आले होते मी. आणि तुम्हाला आमच्या किराण्यामध्ये पहिल्यांदा मॅगी दिसत असेल. जवळजवळ दीड दोन वर्षानंतर मी मॅगी घेऊन आली आहे. कारण ना तिथे मॅगी बघितली तर असं इच्छा झाली होती की एखाद्या वेळेस खावी का बा म्हणून, तर छोटं पॅकेट घेऊन आले. आणि आता ते माहिती नाही कधी बनते की नाही बनत, तर तिथे इच्छा झाली म्हणून घेऊन तर घेतलं. तर इथे आता काय करणार आहे ना मी, हे सगळे पॅकेट पॅकेटच कबडमध्ये ठेवून देते, कारण आता मला तेवढा वेळ नव्हता, खूप उशीर झाला होता. मला भात बनवून रुजूलला जेवण पण द्यायचं होतं, त्याच्यामुळे आता हे पॅकेट ठेवून देते. आणि उद्या आरामात मग मी हे सगळं ज्या जे डबे आहेत त्यांच्यामध्ये भरून ठेवून देईन म्हटलं. तर तेच आता इथे मी तसेचे तसेच ठेवून देते. आणि मागे पण ना असंच आम्हाला एक पॅकेट मॅगीचा फ्री मिळाला होता मोठा, त्याच्यात चार होते की चार जणांसाठी मॅगी बनेल. ते पॅकेट पूर्ण अख्खं चक्क फेकण्यात गेलं, पण आमची बनवणं काय झालं नाही, कारण आम्ही हे अशा वस्तू जास्ती खातच नाही ना, त्याच्यामुळे ते काही यूजमध्ये येत नाही. पण आता घेऊन आल्या, बघू आता त्याचं काय होते. <laughs> बनवेन तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर असा होता फ्रेंड्स आजचा पूर्ण बिझी दिवस. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग तर नक्की सांगा. आणि ते मी खूप जोरात पडता पडताही वाचले होते, अडकलं होतं माझं पाय.
तर चला फ्रेंड्स, भेटू उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तुम्हाला हा व्लॉग जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब पण करा. तर चला भेटू नंतर, तोपर्यंत बाय, टेक केअर.